चांगल्या चंदनासारख्या. काही नाही रे, हे प्रेम वगैरे खूप मला नवल या गोष्टीचं वाटतं पोरींनो, जो मुलगा तुमच्या शब्दावर आईबापाला घराबाहेर काढू शकतो तो मुलगा तुमच्यावर प्रेम करतो असा विचार तरी कसा करता तुम्ही? जो स्वतःच्या आईबापाला कधी सन्मान देऊ शकला नाही तो पुन्हा दुसरं कोणाच तरी ऐकून तुम्हाला घराबाहेर काढणार नाही याची कशी गॅरंटी घेऊ शकता तुम्ही? मुलाची संपत्ती बघून मुलगा नवरा म्हणून स्वीकारू नका. मुलाचं वैभव हे बघून नवरा नका करू. मुलाचे संस्कार, तो निर्व्यसनी आणि स्वतःच्या आई वडिलाला पांडुरंग समजणारा मुलगा करा, तो आयुष्यभर सुखी ठेवेल तुम्हाला. पैशाला काय करतात ते तुम्हाला मन माहित आहे ना, मोठं घर आणि आणि वारा झाली. तुम्हीच म्हटलं नका, नको, कशाला उगीच. मुलगा स्तब्ध असावा, फार उतावीळ नवरा काही कामाचा नाही. तुम्हाला सांगते. उगा हे नाही, उगा सायन्सचा विषय गेला म्हणून आर्ट घेतलं आणि हे गेलो, ही व्यापार सोडला, ती धरला आणि ते धरला आणि काही नाही. स्टेबिलिटी फार महत्त्वाची असते. तुम्हालाही सांगते, भाऊ म्हणून सांगते, जी मुलगी स्वतःच्या आईवडिलाला तुमच्या 4 दिवसाच्या प्रेमासाठी कलंक लावू शकते, विचारही करू नका की ती तुम्हाला सुखात ठेवेल. कारण जी स्वतः आईबापाची झाली नाही ती तुमची कधीच होऊ शकत नाही, हे कायम डोक्यात ठेवा. असं नका विचार करू तिनं आईबापाला सोडलं माझ्या प्रेमापोटी, तिला ह्याच्यापेक्षा इथं भारी वाटलं. शब्द ठेवायला झाला काहीतरी आपलं, पण आपलं उगं तिथंच डोक्यातलं काढून टाका. जी चार माणसात बापाला अपमानित करू शकते ती पोरगी तुम्हाला सन्मान देऊ शकत, आणि जी पोरगी स्वतःला तुम्हाला सन्मान देऊ शकत नाही ती पोरगी तुमचे आईबाप सांभाळू शकत. डोक्यात ठेवा. संसारिक विषय आहे म्हणून शेवटला सांगितला. पाया पडते, काही झालं तरी राम ठेवा. जर शरीर आयुष्यात आणि मुखात रामाचं आचरण आणि उच्चारण नसेल तर आयुष्य रावण झाल्याशिवाय राहत नाही, म्हणून राम मुखात आणि आचरणात असावा. हे ज्याला जमलं तया गर्भवासा येणे जाणे, हा तुमचा शेवटचा जन्म. इथून पुढं तुम्हाला चिंता करायची गरज. हे करण्यासाठी पर्याय एकच, भजन. विठोबा रखुमाई.
विठोबा
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज. हा सुंदर नामचिंतनाचा अट्टास ओंडकर ग्रामस्थ मंडळीच्या माध्यमातून अगदी सुंदर नियोजन, सात्विक वातावरणामध्ये हा सोहळा तुम्ही आयोजित केला. तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून तुमचं कौतुक नाही, पण तुम्ही जन्मोत्सवानिमित्त कीर्तन ठेवलं म्हणून तुमचं कौतुक आहे. काय झालंय माहीत आहे, आजकाल लोकांना समाज गोळा करायचा पडलाय, तो कुठल्या का कुठल्या निमित्तानं यायना. लोक गोळा करायची अवघड नाही हो, खरंच नाही. थांबा 5 मिनिट, एक 5 मिनिटांनी आपण सगळेच करूया. लोक गोळा करायची अवघड नाही आहेत, योग्य ठिकाणी लोक गोळा करायची. लोक गोळा करायचं काय अवघड आहे? या पाटलाऐवजी दुसरी पाटील बोलवली असती, ह्याच्यापेक्षा 10 पटीनं जास्त आली असती. असं झाडावर बसून बघितलं असतं, तुझ्यासाठी गेली ना, त्याचं काय अवघड आहे. पण योग्य ठिकाणी योग्य माणसं येणं फार गरजेचं असतं. म्हणून हा सुंदर सोहळा आनंदराव रामचंद्र थोरात आप्पा, संजय हनुमंत थोरात अण्णा, युवा कीर्तनकार जितेंद्र महाराज ओंड. गावामध्ये वैष्णव असणं हेच भाग्याचं आहे, गावामध्ये कीर्तनकार असणं हे सौभाग्याचं आहे. कारण तो एक व्यक्ती तुमच्या गावाचं नाव जगभर पसरवतो. लोक त्या गावाचा हेवा करतात ज्या गावात एखादा उत्कृष्ट कीर्तनकार निर्मित झाला. त्याच्यामुळं हे तुमच्या गावाचं भाग्य आहे की एक नामवंत कीर्तनकार तुमच्या गावामध्ये आहेत आणि त्यांच्यामुळेच तुम्हाला अनेक गोष्टीचं मार्गदर्शन कसं काय हे कळतं. कारण कीर्तन ठेवणं सोपं आहे, पार पाडणं एवढं सोपं नाही, त्याला फार गोष्टी लागतात. त्यामुळे मनस्वी आभार. <clears throat>